कडाव जिल्हा परिषद गटाचे महायुतीचे उमेदवार योगेश कांबेरे व पंचायत समिती वाकसचे अधिकृत उमेदवार अमोल जाधव यांच्या प्रचाराची सुरुवात नेवाळी येथून सुरुवात होऊन कोलिवली, वाकस, चोरावळे, मिरचुली येथे महायुतीचा जोरदार प्रचार करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कर्जत खालापूरच्या विकासाला जी गती मिळाली आहे ती पुढे अशीच सुरू राहण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करून निवडून देऊन आपल्या विभागाचा विकास करता येईल यासाठी मतदान करा असे आवाहन उमेदवारांकडून करण्यात आले. या प्रचारासाठी शिवसेना, भाजप व आर पी आयचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये मारुती गायकवाड, कोकण प्रदेश अध्यक्ष संघटक ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, दीपक गायकवाड, तालुका संघटक भालचंद गायकवाड, अशोक गायकवाड, अनंत गायकवाड, मारुती दुर्गे, संजय तांबोली, विठ्ठल बुंडेरे, संतोष वैखरे, अनंता दलवी, जयवंत शिनारे, अशोक पेमारे, सुनील दुर्गे, नरेश दुर्गे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना जय महाराष्ट्र. आज वाकस गणामध्ये सावेले जिल्हा परिषद वार्ड आणि पंचायत समिती वाकस ह्या पंचायत समिती वाकस गणातून अमोल दशरथ जाधव असतील आणि जिल्हा परिषद वार्डमध्ये योगेश कुंडलिक कांबेरे असतील, हे दोन व्यक्तिमत्व असे आहेत की आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून चालणारे आहेत. परंतु ह्या गावाचा वाकस ग्रामपंचायतचा आम्ही एक निर्धित निश्चित केलेला आहे की आपल्या वाकस ग्रामपंचायतमध्ये ती विकासाची गंगा नाही आणि विकासाची गंगा आणण्यासाठी हे तात्पर दोन्ही उमेदवार आम्ही खऱ्या अर्थाने निवडले आहेत. कारण ह्या नेवाली गावामध्ये परिस्थिती अशी आहे, अनेक वेळा इथून जे मागचे पंचायत समिती सदस्य निवडून गेले, जिल्हा परिषद सदस्य निवडून गेले, त्यांना आजपर्यंत ह्या गावचा गटर किंवा रस्ता हे बनवण्यात अपयश आलेलं आहे. परंतु आम्ही अनेक वेळा ह्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये ठराव मागलं, परंतु आम्हाला काही आमच्या मारुती दुर्गे कुठे गेले त्यांच्या माध्यमातून गावामध्ये आम्ही कामं आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला काही तो प्रतिसाद मिळाला नाही. ह्या वेळेस आम्ही असा एक निर्धार केलेला आहे की आमच्या सर्व माता भगिनीचा आशीर्वाद घेऊन, जुन्या जाणत्या मंडळीचा आशीर्वाद घेऊन या गावामध्ये गटारा असतील, अंतर्गत रस्ते असतील, गावाचा मेन मुख्य जो रस्ता आहे तो अद्याप प्रलंबित आहे, कारण त्या गावामध्ये प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून अनेक आमची आमदारांच्या माध्यमातून कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आम्ही या गावाचा विकास करण्याचा निर्धार केलेला आहे. परंतु आम्हाला गावातून प्रतिसाद जर मिळाला असता तर आम्ही आधीच इलेक्शनच्या आधी ही कामांचा पाठपुरावा करून आम्ही पूर्ण केली असती. परंतु आम्हाला प्रतिसाद मिळाला नसल्या कारणाने आम्ही आता आमदाराच्या माध्यमातून मेन मुख्य रस्ता असेल तो, अंतर्गत रस्ते असतील, हे हे पूर्ण करण्याचं काम आमचे हे दोन्ही बलाढ्य उमेदवार आहेत, यांना तुम्ही प्रतिसाद द्या आणि यांना कसे निवडून आणणार याच्यावरती आमचा लक्ष आहे. कारण गावामध्ये, संपूर्ण गावामध्ये या गावाचा वातावरण असा अतिशय चांगला आहे. कारण गावामध्ये जुनी जाणती मंडळी माझ्या एकदम संबंधित आहेत आणि ह्या संबंधीच्या मंडळीमध्ये एक चांगला वाक्य येतो किंवा तोंडातनं चांगला शब्द येतो की नक्कीच आम्ही या गावामधून शंभर दोनशे मताचा विजय देऊ आणि आमचे उमेदवार शंभर टक्के विजय होतील एवढं बोलतो आणि जय थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आमच्या गाव पोलिंगला एक नंबर पोलिंगला आमची मतं कमी सात ते आठशे मतदान आहे, तर कमीत कमी आम्ही मतदान सहाशे मतदान करणार एक जात उमेदवारांना दोन्ही.
आणि जे मतदान होणार.
हा.
महाराष्ट्र वाकस ग्रामपंचायत तसंच नेवाली बूथमधून दोन्ही उमेदवार योगेश कांबेरे आणि अमोल जाधव यांना भरघोस मताने निवडून देणार. ज्यांना काय ताकद लावायची त्यांनी ताकद लावून दाखवावा. आणि आम्ही जर ठामपणे सांगतो, या दोन्ही उमेदवारांना आम्ही लीड घेऊनच पुढे नेणार.
योगेश दादा तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.